आता तुम्ही पाहू शकता आपण हे फोर टक्स मारलेले आहेत आणि हे परफेक्ट असे आता पाहू शकता कटोरीसुद्धा याच्या पुढं फेल आहे. असं हे फोर टक्स ब्लाऊजचं आपण परफेक्ट हे टक्स देऊन घेतलेले आहेत. आणि हे टक्स कसे द्यायचे ते मी ह्या दुसऱ्या पार्टला मी सांगणार आहे. मी हा तुम्हाला हा टक्स कसा दिलेला आहे ते आता त्याच्यात सांगणार आहे. पण टक्स आपला हे पॉईंट आहेत, क जो आकार आहे कटोरीचा तो कसा आलेला आहे. आणि हा आहे चाळीस साईजचं ब्लाऊज आहे, त्यानुसार आपण हे टक्स दिलेले आहेत. तुम्हाला तुम तुम्हाला तुमच्या साईजनुसार तुम्हाला टक्स द्यायचे आहेत, कारण बत्तीस चौतीस छत्तीस जर असे असेल तर तुमच्या साईजनुसार हा जो टक्स आहे तो कमी जास्त करायचा आहे, हा सुद्धा कमी जास्त करायचा आणि हा तुम्हाला पप किती पाहिजे त्यानुसार तुम्हाला हा टक्सचे म्हणजे हे वाढवावे लागतं. आणि नॉर्मल असेल तर नॉर्मल ठेवायचं आणि जर छाती मोठी असेल तर तुम्हाला हे टक्स मोठे वाढवावे लागतात. आणि कटिंगमध्ये तुम्हाला आपल्या नेहमीच्या कटिंगपेक्षा एक इंच इथं वाढून घ्यावं लागतं या साईडनी आणि एक इंच तुम्हाला या साईडनी वाढून घ्यावं लागतं, कारण हा टक्ससाठी तुम्हाला या साईडनी वाढून वाढून घ्यायचा आहे आणि रु खालूनसुद्धा आपल्याला वाढून घ्यायचं आहे, कारण हा टक्स आहे हा टक्स आहे त्याच्यामुळं आपली उंची कमी पडू नये त्यासाठी कटिंगचा व्हिडिओ मी अपलोड करेल, त्यामध्ये तुम्हाला परफेक्ट असं सांगेल. तर हा एवढा परफेक्ट असा हा फोर टक्स पॉईंट आलेले आहेत, म्हणजे आकार आलेला आहे आणि तुम्हाला मी ते दाखवणार आहे तर तो कसा दिलेला आहे आपण, तर स्टेप बाय स्टेप आपण पाहूया. आणि तुम्ही जर नवीन असाल, कारण आता मोठे मोठे व्हिडिओ तुम्ही पाहत नाही, त्याच्यासाठी आपण हे छोटे छोटे व्हिडिओ आपण सुरुवात केलेली आहे, जेणेकरून तुम्हाला पटकन कळेल तेवढीच माहिती तेवढ्याच याच्यासाठी मी सांगणार आहे की फोर टक्स कसे घ्यायचे, किती अंतरावर घ्यायचे आणि साईज काय काय असेल त्यांनी त्यानुसार तुम्हाला वाढवायचं आहे. आता आपण पाहूया. आता हे पाहू शकता हा आपला कटोरीचा फोर टक्स आपण घेतलेले आहेत, एकदम परफेक्ट असं हे पाहू शकता किती सुंदर असं हे आपल्याला आलेलं आहे ब्लाऊज. आता आपण त्याच्यानुसारच आपण हे घेणार आहोत. आता म्हणजे लांबी ते किती ठेवायची आहे त्यानुसार मी तुम्हाला दाखवणार आहे की आपण म्हणजे कुठं किती किती मापं टाकलेले आहेत. तर आपल्याला हा अडीच इंच घ्यायचा आहे, हा जो टक्स आहे तो अडीच इंचावर घ्यायचा आहे. आणि रुंदी म्हणाल तर तुम्हाला इकडं पाऊण इंच घ्यायचा आहे आणि इकडं पाऊण, म्हणजे तुम्हाला एक एकूण दोन इंच घ्यायचा आहे. इकडून एक आणि इकडून एक, दोन इंचाचा हा टक्स घ्यायचा आहे तुम्हाला. आणि तुमच्या याच्यानुसार घ्या, तुम्ही तुमचं ब्लाऊज, तुमची छाती किती मोठी आहे त्यानुसार तुम्ही घेऊ शकता. कारण पाहू शकता आपण हा किती घेतलेला आहे तुम्हाला दाखवते. हा पाऊण इंचाचा टक्स आहे, पाऊण इंचाचा. तर आपला हा थोडासा मोठा होत आहे, तर आपण थोडंसं कमी करूया, कारण त्यानुसारच आपल्याला घ्यायचा आहे. तर एवढा टक्स घेणार आहे आणि इथून हा मात्र अडीच इंचावर घ्यायचा आहे हा टक्स, आणि हा यानुसार घ्यायचा आहे. आणि इथं सुद्धा तुम्हाला असं क्रॉसमध्ये जायचं आहे, क्रॉसमध्ये तुम्हाला हा टक्स घ्यायचा आहे. म्हणजे आता पाहूया आपण सुरुवात करूया टक्स देण्यासाठी, कारण आपण पहिला जेवढा दिलेला आहे तेवढाच आपल्याला याचा पण यायला पाहिजे. आता पाहू शकता आपण हा टक्स कसा दिलेला आहे. इथं आपला पाऊण इंच घेतलेला आहे आपण आणि असं बारीक बारीक करून झिरो आणलेला आहे. इथं सुद्धा तुम्हाला तसंच करायचं आहे. आणि कटिंगमध्ये आपण एक्स्ट्रा कपडा सोडतो, त्यामुळं आपलं म्हणजे जे पाठीचा भाग असतो तोच तेवढाच आपल्याला हा पण मिळतो. तर पाहू शकता एकदम परफेक्ट असं हे आपलं आलं, एकदम परफेक्ट आपण टक्स त्याचा आणि याचा. तर असे महत्त्वाचे जे व्हिडिओ आहेत ते छोटे छोटे करून मी तुम्हाला दाखवणार आहे, कारण मोठे व्हिडिओ पाहायला लोक कंटाळतात, तुमचा पण वेळ जातो. आणि असे छोटे छोटे व्हिडिओ तुम्हाला यूजफुल राहणार आहे. फोर टक्स आपण कसे घेतलेले आहे त्याचे पूर्ण आपण किती इंचावर घेतलेलं आहे ते सुद्धा सांगितलेलं आहे. तर हे होती फोर टक्सची करेक्ट अशी माहिती. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून सांगायचं आहे, जेणेकरून मला पुढच्या वेळेस अजून नवीन नवीन काय सांगता येईल ते आपण पाहणार आहोत. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करा.
तर हे होतं आज फोर टक्स ब्लाऊजचं परफेक्ट टक्स कसे घ्यायचे ते आपण स्टेप बाय स्टेप पाहिलेलं आहे. एकदम करेक्ट, कटोरीपेक्षाही चांगलं. आणि तुम्ही वन साईड जर पदर घेत असाल तर हा ऑप्शन बेस्ट आहे, कारण टोक वगैरे दिसणार नाही. परफेक्ट असं हे तुमचं ब्लाऊज तयार होणार आहे. तर व्हिडिओला विराम देऊया.